भाऊ, मुद्दा असा आहे, आता याच मागणीला आदिवासी समाजाकडून देखील विरोध केला जातो आणि धनगर समाजाला एस टीतून आरक्षण द्यावं, तर तुमच्याकडे कोणते निकष आहे त्या आधारावर तुम्हाला दिलं पाहिजे असं मला वाटतं.
हा देश संविधानावर चालतो आणि संविधानात ज्या आरक्षणाच्या सूच्या दिलेल्या आहेत त्यात एस टीच्या सूचीमध्ये आम्ही छत्तीस नंबरला आहोत धनगड. या राज्यात, या देशात, या जगात धनगड नावाची जात अस्तित्वात नाही आणि मग जी जात अस्तित्वात नाही त्या जातीला बाबासाहेब आरक्षण का देतील? हा ड आणि रचा शब्दच्छल करून या राज्यकर्त्यांनी आम्हाला या अमृतरूपी आरक्षणाच्या लाभापासून वंचित ठेवलंय. आमची विनंती आहे आदिवासी बांधवांना की आपण उगं काहीतरी राजकीय अजेंडा घेऊन, काहीतरी वैयक्तिक स्वार्थ घेऊन हा मुद्दा भरकटवू नका. मी त्याच्या पलीकडे जाऊन सरकारला, कारण देवाभाऊनी वादा केला आहे म्हणून देवाभाऊसाठी एक ऑफर आमच्याकडनं ठेवली आहे. आम्ही तर याच्यावरच अडून आहे की आम्ही ती धनगड आहोत, पण देवाभाऊ तुमच्यासाठी एक परत एक संधी या निमित्तानं आम्ही देतोय की आम्ही NT C साडेतीन टक्के आरक्षण आमचं स्वतंत्र आहे. त्या एन टी सीचं तुम्ही ST C केलं तरी आम्हाला मान्य आहे. दोन पर्याय तुमच्या पुढे आहेत. एकतर बाबासाहेबांच्या संविधानाची अंमलबजावणी करा, तुम्ही दिलेला शब्द पाळा, किंवा आमच्या एन टी सीचं ST C करा आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा.